चला, शुभ्रा कुठे गेलती आज? कुठे गेलती तू शुभ्रा? आजी रानात गेलती. बाबा हाय हाय. या छान छान शेंगदाणे खायला गरम गरम. आमच्या शुभ्राला तेवढंच काम असतं. हो, आज आजी रानात गेलती है ना. वर नाही शेंगदाणे इथंच येतं.
ए खाली बस.
तर चला तुम्हाला सांगण्याची हो की तिथं नाही शेंगदाणा मागती वरचं. तिला वाटतंय वर शेंगदाणे आहेत, पण नाही, मी कुठ केलाय वांग्याच्या भाजीला. आणि तुम्ही म्हणता ना आज कशात वांग्याची भाजी चालली, तर इकडं दावा तवा आहे हा, लोखंडी तवा. लोखंडीच ना हो?
हा.
लोखंडी काळा तवा. हाडकं वगैरे दुखतात ना त्यासाठी. तू बोलून देशील का मला? हो हो हो, पकडा असं धर. मीठ टाकला आता आईने छान असं लसूण, कोथिंबीर, तेल, मीठ आणि वांग एवढं त्याच्यात टाकलंय. अजून मसाला आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिले. आणि मस्त असं काळ्या कढई नाही तव्यातलं वांग. ही तवा घेतलाय आम्ही परवा दिवशी, बरोबर का?
हा.
परवा दिवशी घेतलाय तवा, अं, काळा तवा, कारण की छान असतं काळ्या तव्यातलं खाल्लेलं असं म्हणतात, म्हणून स्पेशल घेतलाय आईंसाठी. आई नको म्हणत होते तरी पण मी म्हणलं असू द्या, आणि घेतला एकदाचा छानपैकी घेतला. आणि त्यात आता पहिल्यांदा आज उद्घाटन केले त्याचं वांग, छान असं काळं वांग म्हणलं तरी चालेल. मस्त असं परतून मसाला हम्म मसाल्याची भरणी घेतली जवळ. किती भारी वांग, मला तर कधी खाईन असं झालंय. छान असा मसाला भात केलाय, तुम्हाला मसाला भात पण दाखवते. मस्त असं ही टाकलं गाजर, वाटाणा, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, तेजपत्ता, कोथिंबीर, जिरी.
बस का एक चमचा.
हा बस झालं, टाका नाही अजून थोडा तुमच्या ह्याने, जसं आपल्याला सोसल असं तिखट. इकडं हो का, कसा केलाय शुभ्रासाठी बनवला होता.
ते नाही ना खायचा.
गाजर, टोमॅटो, वाटाणा, कांदा टाकला त्याच्यात आणि केला. आम्हाला पण खायला आणि शुभ्राला पण. पाणी ओतायचं आता, शेंगदाणा अजून अजून घेऊ का पाणी?
हा.
बसते की अहो पाणी एक तांब्यावर. आईने घेताना म्हणून मोठा खोलगट घेतलाय तवा. आज कढईत नाही, आज तव्यातली भाजी आहे.
शुभ्रा शुभ्रा.
शुभ्रा.
हो का? पाणी नको घेऊ.
शुभ्रा सारखी महाग.
बाळा सरक.
बस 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 बस.
बस बस. टाकली छान अशी वाळलेली कोथिंबीर. आणि बघा आपलं कढई पनीर टिक्क्यापेक्षा कढई काळा मसाला टाकून मस्त असं भाजी वांग्याची, बरोबर का हो?
हा.
तवा वांग ही नाव देऊ आपण त्याला.
काळं वांग नाव द्यायचं का तवा वांग?
<laughs> काळ्या तव्यातलं वांग आहे ना.
तव्यात कोणचं कालवण केलेलं काळच होतं.
आप्पा तिकडे धारा काढते ते. धारा धारा काढते, धारा धारा. चला तर बाय सगळ्यांना. आणि सगळेजण मस्त असं छानपैकी वांग <laughs> वांग, ज्वारीची भाकर आणि मसाला भात खायला या.
हा.
आणि आमची शुभ्रा पण बघा काय करते या. शुभ्रा
काय नाही, बसली इथं आपली.
हुशार बाळ, आजीपाशी बसले रडतय ती.
बसलोय ग लेकरू. हं.
तिला बाहेर चल म्हणती या फिरायला तिथं.
बाहेर जायचं ना आपल्याला.
तिला घरातली सवय नाही, बाहेर पटांगणात लागतं.
हा, जाऊ आता.
चला आता.
आता वांग शिजाय घातले, आता जाऊ बाहेर.